डीईएस पुणे विद्यापीठाने इंजिनिअरिंग व टेक्नॉलॉजी, सायन्स व मॅथमॅटिक्स, ह्युमॅनिटीज व सोशल सायन्स, डिझाईन, आर्ट्स आणि कॉमर्स व मॅनेजमेंट या अभ्यासक्रमांसाठी या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू केली असल्याची माहिती विद्यापीठाचे प्रेसिडेंट डॉक्टर रवींद्र आचार्य यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी डीईएसचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट अशोक पलांडे, कुलगुरू डॉक्टर प्रसाद खांडेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. आचार्य म्हणाले, डीईएसला शिक्षण क्षेत्रात एकशे एकोणचाळीस वर्षाचा वारसा आहे. संस्थेच्या अठरा महाविद्यालये आणि छत्तीस शाळांमधून साठ हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. डीईएस व्यवस्थापनाच्या वतीने पुण्यात फर्ग्युसन आणि बी एम सी सी ही महाविद्यालये चालवली जातात. गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि किफायतशीर शुल्क यामुळे या महाविद्यालयांमध्ये प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांची रीघ लागते. या विद्यार्थ्यांना डीईएस व्यवस्थापनाने शिक्षणासाठी आणखी एक पर्याय उपलब्ध करून दिला आहे. डीईएसचे व्यवस्थापन, अनुभवी प्राध्यापक, पायाभूत सुविधांची उपलब्धता यामुळे गुणवत्तापूर्ण व किफायतशीर शिक्षण देता येईल. भारतीय ज्ञान परंपरा, पर्यावरण आणि तंत्रज्ञान हा विद्यापीठाचा पाया असून संशोधनाला प्रोत्साहन दिले जाणार आहे. खांडेकर म्हणाले, computer science engineering, computer science, computer applications, data science, statistics, economics, psychology, film making, interior designing व user experience, dramatics, animation, B B A, M B A, B B A I B, P G D B A, P G D B F, P G D T या विषयांच्या पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रमांसाठी बावीसशे जागा उपलब्ध आहेत, असंही आचार्य यांनी सांगितलं.
हजार वर्षामध्ये आपल्यावर वेगळ्या प्रकारचे आक्रमण झाल्यामुळे जे काय झालं त्याच्यामुळं आपण आता या स्थितीमध्ये आहोत की विकसनशील आहोत. अदरवाईज विकसित आपलं राष्ट्र होतच, ते पुन्हा त्याच पोझिशनला नेण्यासाठी नेतृत्व जर का करायचं असेल तर ओरिजिनल शिक्षण पद्धती या विषयावर तुमची स्वतःची कमांड असली पाहिजे. शिक्षण पद्धती हा जो प्रकार जो आहे तो शिक्षण पद्धतीमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आता न्यू एज्युकेशन पॉलिसी आलेली आहे. या न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भारतीय ज्ञान परंपरा. हा भारतीय ज्ञान परंपरा इंडियन नॉलेज सिस्टीम असं त्याला इंग्लिशमध्ये म्हटलेलं आहे. हा सर्वात मोठा बेस आहे. हा बेस घेऊन आपली ही डीईएस विद्यापीठ उभं राहिलेलं आहे. आपण तीन एकूण पिलर आपण म्हटलेले आहेत. त्यातला पहिला पिलर आहे तो म्हणजे भारतीय ज्ञान प्रभाचं इंडियन नॉलेज सिस्टीम. दुसरा पिलर जो आहे की जो पर्यावरणाशी डायरेक्ट जोडलेला आहे तो इकॉलॉजी आहे, त्याला लाईफ सायन्स डिपार्टमेंट म्हटलेलं आहे आम्ही. त्याच्यामध्ये सायन्स पर्टिक्युलरली आणि त्याच्यामध्ये इकॉलॉजी म्हणजे आपण एक मोठं आर आर्टी ह्याचं ॲडव्हान्स रिसर्च सेंटर केलेलं आहे. आणि तिसरं या सगळ्याला महत्त्वाचं टेक्नॉलॉजी महत्त्वाची असते, त्यामुळं आपण त्याला म्हटलेलं आहे ते म्हणजे आपलं डिजिटल असेल किंवा या सगळ्या विषयामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, हे सगळं त्याला जोडलेलं असेल. असे तीन आपण पिलरवर हे सगळं उभं करतो आहोत. आत्ताच्या स्थितीमध्ये आपण पाच स्कूल आपल्याला पंचवीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला परवानगी मिळालेली आहे. म्हणजे ॲक्ट जो झाला त्याच्यामध्ये पहिल्यांदा विधानसभेत, मग विधान परिषदेमध्ये आणि मग गव्हर्नरची सही होते आणि मग त्याच्यामध्ये सेल्फ फायनान्स युनिव्हर्सिटी म्हणून तयार होते.
तर त्यावेळेला आपण ज्या आपल्याला आता परवानगी मिळाली आहे त्याप्रमाणे आपण एक पाच स्कूल आपण करतो आहोत. त्यातलं पहिलं School of Engineering and Technology आहे, दुसरं जे आहे ते म्हणजे School of Commerce and Management आहे, तिसरं जे आहे ते School of Science and Mathematics आहे, तिसरा चौथं जे आहे ते स्कूल ऑफ ह्युमॅनिटीज आहे, पाचवं जे आहे ते फिल्म ड्रॅमॅटिक आणि डिझाईन असं आहे. या सगळ्यांच्यामध्ये आमची मास्टरी कशामध्ये आहे? डेक्कनची पहिल्यापासून फर्ग्युसन कॉलेज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, बी एम सी सी सगळ्यांना माहिती आहे. फर्ग्युसन कॉलेज हे आर्ट्स आणि सायन्स कॉलेज आहे आणि बी एम सी सी college हे कॉमर्स कॉलेज आहे. पुण्यामध्ये नाही, आज महाराष्ट्रात नाही, फर्ग्युसन कॉलेज हे हिंदुस्थानात पाचव्या नंबरवर आहे. म्हणजे तसं पाहायला गेलं तर या सगळ्या याच्यामध्ये पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आज फर्ग्युसन बी एम सी सीला ॲडमिशन मिळणं हे अशक्यप्राय आहे. सगळ्यांना माहीत असेल की ज्यावेळेला ॲडमिशन आत्ता तुम्ही कुठल्याही आत्ता अकरावीचा रिझल्ट लागला, पुढच्या उद्याच्याला ज्यावेळेला ॲडमिशन प्रोसेस पूर्ण होईल त्यांच्या लक्षात येईल अकरावीला पहिलं नाईन्टी सेवन नाईन्टी सिक्स पर्सेंटला क्लोज झालेलं फर्ग्युसन आहे. बी एम सी सीला सेम आहे. बारा अकरावीला ॲडमिशन घ्यायचे असेल तर पंच्याऐंशी शहाऐंशी टक्क्याच्या खाली ॲडमिशन मिळत नाही कॉमर्समध्ये. त्यामुळं अशी स्थिती असलेली ही दोन्ही कॉलेजेस ह्याचीच लिगसी एकशे एकोणचाळीस वर्षाची जी डेव्हलप झालेली आहे त्याच्यातलाच हा डेक्कन एज्युकेशन सोसायटी आम्ही एक पर्याय ठेवलेला आहे की ज्यांना तिथे ॲडमिशन मिळणार नाही त्या सगळ्यांना या ठिकाणी आपण ॲडमिशन देऊ शकतो.